डिलिव्हरीची कामं करताय.
अहो लय बारीक होतो ग बाई. माझ्या करी तिचं बरोबर शिकलो. गाडी नाही, घोडा नाही हो बाय तवा.
नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. आज आपण आलोय मांदारणे येथील Sabrawadi या ठिकाणी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात धाराऊ ज्या पद्धतीत डिलिव्हरी करत होत्या त्यावेळी डॉक्टरांचा अभाव होता, डॉक्टर नव्हते. त्या पद्धतीत महिलांकडूनच डिलिव्हरी केली जायची. महाराजांच्या आधीच्या काळात देखील अशाच रीतीने डिलिव्हरी महिलांच्या केल्या जात होत्या. या काळात देखील महिलांच्या डिलिव्हरी खरं तर डॉक्टर अगदी आपल्या घरापर्यंत आलेले आहेत. सगळ्या सुखसुविधा आपल्याला उपलब्ध झाल्या असताना देखील काही ठिकाणी अशी काही गावं आहेत, खेडेपाडं आहेत, ज्या ठिकाणी गाडी पोहोचू शकत नाही किंवा त्या महिलेला वेदना सुरू झाल्यानंतर डॉक्टर इथपर्यंत येईपर्यंत त्या महिलेला काय त्रास होईल, ती महिला दगावेल, काय होईल, अशा घटना घडतात. परंतु याच वेळी अशा काही आशा वर्कर सारख्या महिला असतात ज्या या महिलांची अगदी सक्सेस डिलिव्हरी करतात. अशीच एक महिला आज आहे जिला आपण भेटणार आहोत, ज्या महिलेनं दहा हजारापेक्षा जास्त महिलांची अगदी सक्सेस डिलिव्हरी केलेल्या आहेत, ज्यामध्ये अ, महिलांना कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाहीये. डिलिव्हरी झाल्यानंतर अ, डॉक्टरांकडे ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस आपल्या सहित आपल्या बाळाला देखील औषधं घ्यावी लागतात. या महिलेनं केलेल्या अशा डिलिव्हरी आहेत ज्या महिलांना औषधं देखील घेण्याची गरज लागलेली नाहीये. ते नक्की काय आहे, कशा पद्धतीने या महिलेनं डिलिव्हरी केल्यात जाणून घेऊया. चला तर, ज्या आजींना आपण भेटणार आहोत त्यांना या ठिकाणी शांता अक्का म्हणून ओळखतात. आजी नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षापासून तुम्ही ही डिलिव्हरीची कामं करताय?
आवडलं बारीक होतो ग बाई.
कुठे शिकलात?
आज माझ्या करी तिचं बरोबर शिकलो.
तुमच्या आई बरोबर?
हा, मग होती त्या बरोबर जायचं.
हा काय?
हा.
किती केलं तुम्ही आतापर्यंत?
लय आहो पाच सही दोनशे पाच सहा गाव. <laughs>
मग त्यावेळेस तुम्ही डिलिव्हरी करायचे, लोक तुम्हाला काय द्यायचे डिलिव्हरी झाल्यानंतर?
हा, डिलिव्हरी करायची. काय घालायचे पन्नास शंभर <laughs> वरती भरायची.
हा, आता तुमचं वय काय?
आता नाही करत काय.
वय काय वय?
वय आव सांगताच नाही येत मला.
हा काय?
हम्म.
अं, मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलं आहे काय ते कडले काय दोघ आहे.
दोनच मुलं आहेत का?
दोघ आहात आणि मुली आहे.
तुमच्या मुलींची मुलींची डिलिव्हरी तुम्हीच केली का?
चौघ जण. हा.
आणि सुनांची
तेवढ्यांचे प्यार.
तुम्हीच केल्यात? ही मुलं कोण आहेत आजी सगळी तुमच्या आजूबाजूची?
नाही.
ही ही पोरं कोण आहेत?
माझ नातून राहत
म्हणजे नातवंडांची मुलं आहेत का नातवंड आहेत?
हा, नात नातूशी.
अच्छा, पतवंड. हा आजी, तुम्ही सांगितलं की तुम्ही तुमच्या आईकडून शिकले ही डिलिव्हरीची कामं, पण मग तुम्ही तुमचं माहेर कुठलं होतं?
हा.
माहेर कोणतं?
किती आहे पण का वर राहत होती, पण इकडे आली खाली.
अच्छा, गाव कोणतं?
हा, राहत हा.
गाव कोणतं?
मांडर.
मांदरण्याचेच आहेत का माहेरचं पण?
हा.
अच्छा. हा, मग तुमचे वडील काय करायचे?
वडील वडील आठवतच ना मला.
नाही आठवत का?
हम्म.
म्हणजे तुम्ही लहान होते त्या काळातच
बारीक लहान होतो, आठवत नाही, गमावलं.
तेव्हाच ते गेले.
हा.
अच्छा, तुम्हाला भावंड किती?
बा अशी बारीक बारीक होतो तसंच बा बाप आठवत ना आम्हाला.
हा, तुम्ही किती भावंड?
दोघच भाव, बहीण भावंड.
अच्छा, तुम्हाला दोन भाऊ. हा काय?
भाव एक आहे माझ्या, दोघं बहीण भावंड.
ते माहेरची परिस्थिती कशी आहे?
काच बाई काय
बरी आहे का? बरी?
बरी आहे, सुखी आहे, सुखी आहे अहो.
हा, मग ठीक आहे. हा, आणि इकडं कसं आहे सगळं व्यवस्थित आहे का?
हा.
सुना वगैरे कशा आहेत तुमच्या?
हा.
सुना कशा आहेत?
तुला दोघी जण नात.
हा, पण चांगल्या वागतात का?
हा, चांगलं जीव लावते अहो.
चांगल्या आहेत का? लावतात ना?
हा.
हा, तेच महत्वाचं आहे.
ती मला कोणी ना बा बोललं बाई, डिलिव्हरी झाली का पाठवायची तिकडे.
तुम्हाला जीव लावतात का?
मग त्या काळात तुम्ही ओतूरला,
आपल्या ओतूरला हम्म पाठवायची. लगेच आली का, सुखी झाली का
मग तुम्ही तेव्हा काय औषधं सांगायचे का बायकांना डिलिव्हरी झाल्यावर ही औषधं घ्या किंवा हे खा?
तिकडं ते द्यायचे ना ते.
हॉस्पिटलला डॉक्टर देत होते
हा आपल्या का ओतूरला पाठवायचे दिल्ली.
सरकारी हॉस्पिटलमध्ये.
हा सरकारी
हा.
पाठवायचे. झाली का पद्धतीत तिकडं पाठवायचे.
हम्म. आजी, ज्यावेळेस तुम्ही डिलिव्हरी झाल्यावर तुम्ही चांगली झाल्यावर म्हणत होते सुखी झाली, मग जर डिलिव्हरी करताना तुम्हाला काय काय अडचणी येत होत्या?
हं. नाही अडचण फारच नाही.
मग त्या महिलेला काय त्रास व्हायचा तुम्हाला कसं कळायचं?
नाही नाही तरच
कळा चालू असताना ज्या महिलेला कळा येत होत्या तुम काहीच त्रास नव्हता होत?
हा नाही काही चुकी व्हायच्या तरच नाही होत माझ्या हाताने.
हा, ते तुम्हाला कळायचं कसं काय?
काय असं आडवं फिरलं तर नीट
मग ते पण तुम्हाला कळत होत?
कळत समज कळत नीटावर चुकी व्हायची.
अगदी डॉक्टरांना देखील कळणार नाही अशा पद्धतीत या आजीने डिलिव्हरी केल्यात.
हा
आणि त्या आजींचा प्रवास खरं तर खूप मोठा आहे त्यांचं.
अव डॉक्टर कोण बाई माझा केस आहे मग मोकळी करून तिकडं लावायची.
म्हणजे डॉक्टर देखील आजीनं सांगितलं की डॉक्टरकडे ज्या केसेस होत्या त्या देखील आजीकडे येत होत्या आणि या ठिकाणी ती आजी व्यवस्थित डिलिव्हरी करून पुन्हा डॉक्टरकडे पाठवत होती आणि त्यानंतर जे काही औषधं असतील, गोळ्या असतील ते डॉक्टर देत होते.
<laughs> आणि डॉक्टर देत होते.
मग तुम्ही काय सांगायचे औषध नाही का, झाडपाल्याचे औषध काय देत होते बायकांना?
हा औषध बाई आज माणसं दिलीच नाही तिथं डॉक्टर पाठवायची आपली वस्तूला.
हम्म.
लगेच आली का मोकळी सुकी डॉक्टर घेऊन जात, गाडीच मिळत नाही तवा.
मग डॉक्टर घेऊन जायचे. आणि मग तुम्ही औषध वगैरे झाडपाल्याची सांगत नव्हते का त्या महिलांना?
<laughs> जा झाड पडलं ते चालू कोणतीच बाई तरच नाही होत मोकळी.
तुम्ही अं, ज्या डिलिव्हरीला तुमच्याकडे बायका येत होत्या त्या कुठून येत होत्या, कुठून कोणकोणती गावं होती?
हा मुतावणं कोपर मांडव आणि
आणि
वरती भलवाडी.
जर त्या बायकांना इथपर्यंत आणलं नाही आणि तुम्हाला कळवलं तर मग तुम्ही कसे जायचे? का तुम्हाला गाडी येत होती नाही?
अहो पायी पायी जात, पायी पायी, गाडी नाही गुडी नाही <laughs>
पायी पायी जायच्या. आणि मग तोपर्यंत ते महिला कशी काय दम काढत होती?
पार दम काढायचे लगेच असे ना दुखायला लागलं.
हा, मग तुम्हाला सांगायचे निरोप पाठवायचे का न्यायला यायचे?
क नियाली असे पाय पाय जात रात असं करत.
म- त्यावेळेस बैलगाड्या ते होत्या, ते काहीच नाही का?
नाही काही.
पायी पायीच जायचं.
पाय बैलगाडी नाही, काहीच नाही, पायी पायी जायचं आपलं.
तुमच्या सोबत कोणी यायचं?
यायचं बाया यायच्या, नाही तर गडी यायचे.
हा हा.
हं.
म्हणजे त्या बाईच्या घरचे येत होते का तुमच्या घरातून कोणी यायचं?
नाही, त्यांच्या घर.
त्यांच्या तिकडचे, तुमच्या घरातून कोणच नाही आलं?
हं. नाही, माझ्या घरातून जायचंच नाही बाई, त्यांची त्याची याची.
हा
हा, आई बाई चाल ग, शांताबाई चाल ग, लय बाई दुखत.
हा. असे म्हणतोय.
हं, हा, मग जायचं पायी पायी.
हा. तुम्हाला तुम्हाला इथं शांत अक्का म्हणूनच ओळखतात ना सगळे?
हा, हा.
आजींना चार महिन्यांपूर्वी एक पुरस्कार मिळालाय. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या टीमकडनं हा पुरस्कार मिळालाय. Indian first lady doctor difficult the U S A अठराशे शहाऐंशी साली त्या डॉक्टर झाल्या होत्या आणि त्यांच्या टीमनी येऊन चार महिन्यांपूर्वी आजीचा सत्कार केलाय. आजी, हा पुरस्कार भेटला, कसं वाटलं?
<laughs> चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं का? ते लोक घेऊन आलते ना, काय काय दिलं?
दिलं होतं, खाय आणलं होतं लाडू. <laughs>
खर तर अ, पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि जुन्नर तालुक्यातील पहिल्या सक्सेस महिलांची डिलिव्हरी करणाऱ्या शांता अक्का जाधव, अगदीच यांना विसरायला अ, नाही पाहिजे.
हम्म.
आणि या भागातील आमदार असतील, खासदार असतील, अ, यांनी या शांता अक्कांची दखल घेऊन त्यांना छोटेखानी का होईना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं, हीच अपेक्षा. तुम्ही आजीचे कोण?
अं, थोरला मुलगा.
अं, तुम्ही काय करता?
शेतीचं काम करतो.
शेती तुम्ही रोजंदारीनं जाता की कसं?
अं, नाही, घरची शेती आहे थोडी, त्याच्यात मग अ, खुरपणी काही असं बाग बीग बनवायचं.
हा. आता काय शेतीत?
आता शेतीत कांदे आहेत, भात आहे, काही फरशी
हा हा. तुमच्या ह्या या पट्ट्यात भात पिकतो का जास्त?
भात विकतो.
हम्म हम्म हम्म. मग आजी ज्यावेळेस डिलिव्हरी करायच्या कशा पद्धतीनं करत होत्या, काय तुम्हाला काय माहिती आहे का?
कोणी आले तरी आम्ही नाही म्हणायचं नाही, को- कोणाला नाही म्हणायचं नाही, अं, ते घेऊन जायचे.
हम्म हम्म हम्म. तुम्ही आजींच्या
बाई मोठी.
मोठी?
हा.
अच्छा. मग ज्यावेळेस आजी डिलिव्हरीला जायची तुम्ही कधी असं रोखलं नाही का, का नको जाऊ म्हणून?
नाही नाही, आम्ही नाही सांगितलं. ती जायची तिच्या पद्धतीने, ती यायची, तिला आणून घालायची, घेऊन जायची.
हा हा.
हा, आणि मग ती काय दोन दोन तीन तीन दिवस तिकडेच राहत होती.
अम, कशा जायच्या त्यावेळेस आजी त्यांनी?
पायाने जायचे, ते खंदील घेऊन यायचे तेव्हा बॅ- बॅटऱ्या नव्हत्या, लाईट नव्हती, काय नव्हती.
हम्म.
खंदील घेऊन यायचे, मग तिला मधी टाकायचे. मधी मागे एक माणूस राहायचा, पुढे एक माणूस, आणि ती मधी चालायची.
हा
खंदील ना खंदील ना तर ते टेंब असायचा.
जायचे रस्त्याने वर, पाय रस्ता होता तेव्हा.
पाय पाय जा.
हा हा हा.
हा.
किती डिलिव्हरी केल्या असतील ना आतापर्यंत?
लय केल्या असतील.
हा ना, सगळ्या नॉर्मलच केल्या का?
हा हा, नॉर्मलच केल्या.
नॉर्मल.
हा ना.
तिकडून यायची दवाखान्यातून फिरून, मग इथं इथं आमच्या घरात सुद्धा झाल्या डिलिव्हऱ्या.
हा हा हा.
घरात अं, गाड्या घेऊन यायचे, ते अशी जुळी करून घेऊन यायची.
हा
मग ते इथं आणायचे, मग ते इथं डिलिव्हरी केली का मग ते घेऊन जायचे त्यांच्या घरी.
हा. आता आजींचं वय किती असन अंदाजे? मला मी असं ऐकलंय का त्यांचं ब्याण्णव वर्ष वय आहे.
हा
अं, या वयात पण त्या डिलिव्हरी करतात का?
हा,
अजून.
करतात.
आता केली तर पा- आता अकरा बारा वर्षाच नाही, अकरा महिन्याचं पोर झाला असं चांगला असं कडीवर बसत आहे.
हा हा हा. हा हा हा.
ते तिला म्हटले शिजीर करायला पाहिजे ससूनला.
हा.
ते तिथून आ- ती पळून आली आणि मग तिनं आजीने इथं केली डिलिव्हरी.
हम्म. हा हा हा. मग तिला ससूनला न्यायला सांगितलं होतं, तर तिची डिलिव्हरी आजीनं केली, नॉर्मल केली का?
हा हा हा, नॉर्मल केली.
म्हणजे बघा अं, कसं आहे, ज्या महिलेला अं, डॉक्टरांनी ससूनला न्यायला सांगितलं होतं, तिचं सीझर सांगितलं होतं, त्या महिलेची डिलिव्हरी या शांता अक्कानं नॉर्मल केली आहे. आणि बाळ बाळंतीण कशी आहे आता?
चांगले.
चांगले आहेत ना?
हा, मस्त फिरती.
हा ना.
हा.
हा हा. अजून काय सांगाल आजीबद्दल?
आता काय सांग, आता आमच्या तिनेच केल्या डिलिव्हरी.
हा, तुमच्या पण?
हा हा, हे काय मला हे दोन मुलगे आहेत आणि हे दोन सुना आहेत आणि एवढी नातवंडे आहेत.
हा ना. हा हा. तुमच्या सुनांच्या पण डिलिव्हरी आजीनच केल्या का?
हा, सुनांच्या केल्या, आमच्या केल्या, परत तिच्या लेकींच्या केल्या, सगळ्यांच्या डिलिव्हरी आजीनेच केल्या.
हा हा ना.
हम्म. इथं वाडीत सगळी प- मुलं तिचीच असते.
म्हणजे तुमची ही साबरवाडी आहे, त्या वाडीतल्या जवळपास सगळ्यांच्याच डिलिव्हरी आजीने केल्या.
हा.
अगदीच बघा, अ, या ठिकाणी डॉक्टर जितका कमी लागलाय, कारण का तर त्याचं कारण फक्त शांता अक्का आहेत. त्या शांता अक्कानं या डिलिव्हऱ्या नॉर्मल केल्यात असं त्यांची सुनबाई सांगतीये. नमस्कार, तुम्ही आजीच्या कोण?
नमस्कार. नातच ना.
नात सुना.
हा.
अच्छा.
मी मोठी, ती बारकी.
हा. अ, तर मी ऐकलंय की आजी नॉर्मल डिलिव्हरी करती, तिनं तुमच्या साबरवाडीतील जवळजवळ सगळ्याच डिलिव्हऱ्या या ठिकाणी केल्यात असं तुमच्या सासूबाईनं मला सांगितलंय.
हा. हा, केलेले आहेत.
हा, तर तुमच्या डिलिव्हऱ्या?
आमच्या आजीनेच केलेत. आजीनेच केल्या डिलिव्हरी दोन्ही.
त्यांच्या हिला चार मुलं.
हा.
मला चार मुलं आहेत, एक मुलगा आहे, तीन मुली आहेत.
सगळ्या डिलिव्हरी आजी, सगळ्या नॉर्मल?
हा, आजीनेच केल्यात. हा, सगळ्या नॉर्मल.
सिझरचं काय?
सिजर काय नाही.
काहीच नाही.
नाही.
मग तुम्ही ज्यावेळेस अ, गरोदर होतात त्या काळात अ, कशा पद्धतीत काम करत होतात की आजीच्या सांगण्यावर तुम्ही काम वगैरे करायचं?
हो हो आम्ही शेतातच काम केलं.
आजी सांगाय शेतातच का?
हा, नऊ महिन्यापर्यंत काम केलं.
हा.
हा.
आणि मग तुम्हाला जर ज्यावेळेस दुखत होतं त्यावेळेस अ, असं डॉक्टरकडे जावं, डॉक्टरांची गोळ्या औषधं घ्यावीत किंवा मग अ, डॉक्टरांनी आपली डिलिव्हरी करावी असं नाही वाटलं?
नाही, आमच्या आजीनेच घरीच केलं. ज्या ज्या वेळेस दुखायला आलं त्यावेळेस आजीने डिलिव्हरी केल्या घरी.
हा.
हा.
म्हणजे तुम्हाला डॉक्टरची गरजच नाही लागली.
नाही.
मग
सोनोग्राफी करायला जायचं बरं का, पण मग त्यांनी गोळ्या दिल्या ना, मग तेवढ्या खायचे आणि मग आजीच करायचं.
हा. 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 म्हणजे तुम्ही फक्त दर महिन्याला चेकअपला जात होते आणि त्या गोळ्या खायच्या.
हा, चेकअपला जातो. हा.
अच्छा, त्या फक्त रक्तवाढीच्या गोळ्या असतात किंवा बाळाला त्यातून काही पोषण मिळावं.
हा, रक्त. हा.
कॅल्शियमच्या आणि रक्तवाढीच्या असतात.
हा, तुम्ही कोण?
मी त्यांची नातच आहे.
नातसून. अच्छा, म्हणजे तुम्ही तिघी पण नातसूनच आहात.
हा.
तुमच्या सगळ्यांच्या डिलिव्हरी आजीनं केल्या?
हा, आजीनेच घरी केल्या.
हा, अच्छा.
घरी आजी डिलिव्हरी करायची, मग आशा वर्कर यायचे, त्या आम्हाला आम्हाला दवाखान्यात घेऊन जायचे.
आशा वर्कर येत होत्या.
हा.
मग दवाखान्यात नेल्यानंतर तिकडनं तुम्हाला गोळ्या औषधं द्यायची?
हा, गोळ्या औषध द्यायचे आणि दोन तीन दिवस ठेवायचे आणि मग घरी पाठवून द्यायचे.
तुम्हाला आजीनं अशी काही आयुर्वेदिक औषधं नाही सांगितली का झाड पाल्याची?
न- नाही सांगितलं. नाही देत आजी. औष औषध नाही देत.
आजी आयुर्वेदिक औषध नाही.
हात गुणाचा हाताचा गुण होता आजीचा.
अच्छा. हा. अ, पोटात बाळ वगैरे फिरायचं.
हा, ते पण
आजी
अ, तर
आजीने हात फक्त फिरवले ना, लगेच सरळ व्हायचं.
आजी नीट करायची.
अच्छा, म्हणजे तिच्या हातालाच एवढा गुण होता.
हा.
हा.
अ, ह्या आहेत आजीच्या नातसुना, त्यांच्या देखील डिलिव्हरी आजीनच केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलंय कशा पद्धतीत आजी करत होती. अ, जर पोटात बाळ फिरत असेल तर आजीनं हात फिरवल्यावर ते बाळ अगदी सरळ होत होतं आणि मग त्या डिलिव्हऱ्या व्हायच्या. अ, खरं तर ह्या आजीच्या हातालाच गुण आहे असं या ठिकाणी सगळ्याच सांगतात ते, त्यांच्या सुना सांगतात ते, नातसुना सांगतात ते. अकरा महिन्यांपूर्वी या महिलेची डिलिव्हरी शांता अक्काने केली. या महिलेला डॉक्टरांनी अ, ससूनला जायला सांगितलं होतं. काय प्रोसेस होती जाणून घेऊयात. ताई नमस्कार. अ, तुम्ही डिलिव्हरीसाठी कुठं गेला होतात? कोणत्या हॉस्पिटलला?
जुन्नरला गेलो होतो, ओतूरला गेलो.
हम्म, काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
ते म्हणले सिजर करावं लागेल, इथं नाही होणार.
हा. हा.
ते म्हणले ससूनला जा.
सीझर का सांगितलेलं?
ते बीपी वाढत होते त्यामुळं सांगितलं होतं.
तुमचा बीपी वाढत होता ह्याच बाळाच्या वेळेस सांगितलेलं का?
हा. हा.
अच्छा. अ, मग ह्या शांता अक्काकडे आणल्यानंतर तिनं कशी काय तुमची डिलिव्हरी केली? नॉर्मल केली?
नॉर्मल केले डिलिव्हरी.
हम्म.
मग तुम्हाला काय डॉक्टर आणि शांता अक्का यातला फरक काय जाणवला?
त्यांनी चांगली केली ना, व्यवस्थित केली.
अच्छा, म्हणजे डॉक्टर चांगले करत नाहीत का?
हम्म. डॉक्टर चांगले करतात, पण त्यांनी सिजर करायला सांगितलं होतं ना, त्यामुळं आम्ही घरी आलो म्हणून आम्हाला नाही सिजर करायचं.
हा. अच्छा, डॉक्टर देखील चांगली डिलिव्हरी.
हम्म. आमची परिस्थिती नव्हती ना एवढी सिजर करायची, एवढे पैसे कुठून आणायचे?
पण अ, जर अ, नसतीच जर केली नॉर्मल किंवा तुमची परिस्थिती ठीक आहे, हल्ली अ, हे आहे काही ठिकाणी खरं परिस्थितीचा देखील अभाव आहे का त्या लोकांची तेवढी पैसे देण्याची ऐपत नसती आणि अशा काही घटना घडतात का त्या महिला दगवतात, बाळ दगवतं.
हम्म.
खरं तर शांता अक्का त्यांच्यासाठी देवदूत बनल्यात. काय सांगाल, तुमच्या सुनेची डिलिव्हरी शांता अक्कानं केली आहे?
हा, माझी सुद्धा तिनंच केली. माझं मूल प- पोटात गेलत ते सुद्धा तिनं पाडलं.
गेलेलं मूल देखील त्यांनी त्याची डिलिव्हरी केली
हा, पुण्याला न्यायचं होतं, सिस्टर गाडी आणाय गेली, गाडी भेटली नाही लवकर, तवर इकडं तिनं पाडलं.
नॉर्मलच.
हा,
मग अ, तुमच्या किती डिलिव्हऱ्या केल्यात
माझ्या तिने केल्या तिनं.
त्यांनीच?
हा,
अ, काय हो, मुलगा मुलगी काय?
नाही, मुलं स्वतः गई.
तिनं पण त्यातलं एक दगावलं आणि मग तुमचे ही सुनबाई हिची पण डिलिव्हरी त्यांनीच केली.
हा हा हा
मग शांता अक्काबद्दल काय सांगाल?
हा ते अ?
काय सांगाल, कशा आहेत त्या?
चांगले आहेत ना, बऱ्याच ठिकाणी डिलिव्हरी केलेत ना त्यांनी.
चांगलं आहेत नी.
हा
या अख्ख्या वाडीतले त्याचे आहेत मी.
हा काय अगदी
हम्म.
तिच्या तिच्या असून जवळजवळ पाच एक हजार डिलिव्हरी झाली, पाच एक हजारच्या पुढं.
अगदीच अ, शांत ही-
आता उगाच वय झाली म्हणून लांब नाही नेती ना रे.
मग या वयात पण करतात ना?
हा, करतात ना.
हा
जर एखादी लईच अडलेली असेल तर मग त्यांची डिलिव्हरी शांता अक्काकडे करतात.
हा.
टायमिंग सुद्धा सांगतात की आमचं आता इथे टायमाला म्हणले तीन वाजता तर तीन वाजता झाली. अरे वा. आता टायमिंग सुद्धा एवढी म्हातारी बाहेर.
डॉक्टरला देखील लाजवेल अशी ही शांता अक्का.
हा, डॉक्टर सुद्धा सांगतात
अ, या साबरवाडी गावातून ज्या महिलेची डिलिव्हरी त्यांनी केली, डॉक्टरांनी त्यांना ससूनला न्यायला सांगितलं होतं, त्यांच्या सासूनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अगदी म्हणजे त्या टायमिंग देखील सांगतात असं ते काका म्हणालेत आपल्याला.
हा, टायमिंग सांग.
एवढ्या चांगल्या पद्धतीनं त्या डिलिव्हरी करतात. खरं तर यात डॉक्टरांना देखील दोष द्यायचा नाहीये, डॉक्टर देखील तितक्याच चांगल्या पद्धतीने डिलिव्हरी करतात, परंतु त्यांचं जे शिक्षण आहे त्याच्या पलीकडे जर केस असेल तर ते देखील यात काही करू शकत नाही. त्यांना सीझर शिवाय पर्याय नसतो. हल्लीच्या महिला खरं तर अशा आहेत का त्या शारीरिक कष्ट घ्यायला मागत नाहीयेत, त्यामुळं सीझरचं प्रमाण आपल्याकडं वाढलेलं आहे. शंभर पैकी नव्वद टक्के महिलांचं सीझर केलं जातं आणि दहा टक्के महिला ज्या आहेत ज्या कष्टाची कामं करतायत, आजही शेतीत कामं करतायत.
त्या महिलांच्या नॉर्मल डिलिव्हरी होतात. अ, यात त्यांना डॉक्टरांचा दोष आहे किंवा आशा वर्कर सारख्या ज्या महिला काम करतात त्यांचा देखील दोष नाहीये. खरं तर ज्या महिला आहेत त्यांनी कष्टाची कामं केली, कुठं स्वतः स्ट्रॉंग राहिलं तरच नॉर्मल डिलिव्हऱ्या सक्सेस होतात. खरं तर आजीचा खूप मोठा परिवार आहे. आजींचं वय झाल्यामुळं आजींना जास्त प्रश्न विचारले तरी त्यांना समजत नाहीये. त्यांना अ, बोलताना म्हणजे नक्की आपण काय विचारतोय त्याबद्दल अ, तेवढी परफेक्ट माहिती देखील देता येत नाहीये. आजींना दोन मुलं, चार मुली असा त्यांचा परिवार आहे आणि या मुलांना पाच अ, दोन मुलांची पाच नातवंड आजीला आहेत आणि त्या मुलांना देखील बारा पतवंड असे आजींचा एवढा मोठा गोतावळा आहे आणि हा सगळा परिवार आजही एकत्रित राहतोय. अगदी आजींना कुठलाही त्रास होत नाही अशा त्या पद्धतीत त्यांची सुना त्यांची काळजी घेत आहेत असं आजींना आपल्याला सांगितलंय. अ, एवढा मोठा परिवार खरंच एकत्र राहतोय आत्ताच्या काळातली ही खूप चांगली गोष्ट आहे. खरं तर आत्ताच्या काळात एकत्र पद्धती राहिलेली नाहीये. सगळेच जण जो तो आपापला विचार करतोय आणि वेगळं राहतोय. आजींकडनं एक आदर्श घेण्यासारखा आहे. आजही त्यांनी एकत्रित मुलांना बांधून ठेवलंय. आज त्यांच्या घरी आपण आलोय. त्यांचं घर अ, साधं आहे पण सुंदर आहे. एवढं सगळे एकत्र राहतात आहे म्हणजे यापेक्षा सुंदर काहीच नाही. अशाच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.